महादेववाडी नंदिनी नदी पुलाजवळ झाड कापण्याच्या कटरमध्ये आग लागल्याने 7 नागरिक भाजून जखमी झाले आहेत. नाशिकच्या सातपूर परिसरात घटना घडली. महादेववाडी परिसरात असलेल्या पिंपळ झाडाची फांदी कापण्यासाठी आणलेल्या झाड कापण्याच्या कटरमध्ये असलेल्या डिझेल टाकण्यासाठी कॅनमध्ये डिझेल आणले होते. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार कॅन रस्त्यावर ठेवले असता समोरून गाडी आली, त्यात डिझेल can धक्का लागल्याने डिझेल रस्त्यावर पसरले. त्याच दरम्यान त्या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने बिडी फेकल्याने डिझेलने पेट घेतला. यात त्या ठिकाणी उभ्या असलेल्या लहान बाळासह ओम दोभाडे, दुर्गा दोभाडे, कैलास दोभाडे, लता दोभाडे, भावेश दोभाडे, पंकज दोभाडे, सोनी गाडेकर या 7 जणांचा आगीत होरपळून जखमी झाले आहेत. जखमींवर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. विचित्र अपघातात 7 गरीब लोक भासल्याने हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी पोलीस तपास सुरू केला आहे.
आताच अर्ध्या तासापूर्वी सातपूर गावात नाशिक नदी पुलावर भाजी मार्केट रस्त्यावर 6 ते 7 इथले राहणारे जे नागरिक आहेत ते 50% जळालेले आहेत. याचं कारण असं की शेजारी तुम्ही हे पिंपळाचं झाड बघू शकता, हे तोडण्याचं काम चालू होतं आणि हे काम नगरपालिकेची माणसं तोडत होते मला भेटलेल्या माहितीनुसार. पण त्यांनी ती पेट्रोलची कॅन त्यांची खाली ठेवली होती रस्त्यावर, तिच्या आजूबाजूला कोणी माणूस उभा नव्हता केला. ओपन ते रस्त्यावर ठेवल्यामुळं हा रहदारीचा रोड असल्यामुळे या रहदारीच्या रोडावरून एक फोर व्हीलर गाडी येत होती आणि फोर व्हीलर गाडी त्या कॅनवरून गेली आणि फोर व्हीलर गाडीचं टायर त्या कॅनवरून गेल्यामुळे ती कॅन फुटली आणि या बाजूला एक वयस्कर बाबा सिगरेट पित होते, म्हणजे विडी का सिगरेट पित होते, तर ते पेट्रोल त्यांच्यावर उडाल्यामुळे आजूबाजूच्या पूर्ण त्या फवाऱ्यांनी आग घेतली आणि ती पेटल्यानंतर आजूबाजूचे 7-7 नागरिक या ठिकाणी जवळपास 40 ते 50% भाजलेले आहेत. तर आता आम्ही त्यांना इमिजिएट इथून सिव्हिल हॉस्पिटलला इमर्जन्सी वॉर्डामध्ये पाठवलेलं आहे. मी आत्ता इतक्यात चारुदत्त शिंदे सरांशी पण बोललो आणि असा जो चुकीचा कारोबार हा नाशिक महानगरपालिकेचा चालू आहे याच्यावर लवकरात लवकर आता आम्ही इथले सर्व नागरिक आयुक्तांची भेट घेणार आहोत, कारण की हे लोक दिवाळीच्या सणावर 50% जळालेले आहे, यांच्या कुटुंबाची काळजी कोण घेईल, यांना भरपाई कोण करून देईल, यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ एक होऊन आम्ही आता आयुक्तांची भेट घेणार आहोत.
इथे पेट्रोल का काय होतं ते डिझेल, त्याच्यावरनं फोर व्हीलर गेली, ती सगळे म्हणजे सांडलं ते.
ओके. ओके.
आणि इथं एक बाबा बसेल होता, त्यांनी बिडी पेटवली म्हणून भपका झाला.
हो.